सांगली जिल्हापरिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करणारे अधिकारी हे जिल्हाधिकारी म्हणूनच पदोन्नती होऊन जातात. पहा एस बी एन मराठीचे प्रतिनिधी सतीश चव्हाण यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली जिल्हापरिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलेले बहुतांश अधिकारी हे जिल्हाधिकारी म्हणूनच बदलून जातात. आज राजेंद्र भोसले यांची सोलापूरचे जिल्हाधिकारी म्हणून प्रमोशनने बदली झाली, यावरून हे दिसून आले आहे. यापूर्वीच्या रिचा बागला, बाजीराव जाधव, लक्ष्मीकांत देशमुख, गोकुळ मवारे, अश्विनी मुदगल, प्रशांत नरवणे हे सांगली जिल्हापरिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतानाच जिल्हाधिकारी झाले आहेत. तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश लोखंडे यांनी मात्र जिल्हाधिकारी पदाचे प्रमोशन डावलून वसईचे आयुक्तपद स्वीकारले. यामुळे जिल्हाधिकारी पदावर बदल्या होणारी मालिका खंडित झाली होती. पण आज पुन्हा भोसले त्यांच्या बदलीने सांगली जिल्हापरिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी होणाऱ्यास जिल्हाधिकाऱ्याची बढती मिळते हे अनेकदा समोर आले आहे. यामुळे सांगली जिल्हापरिषदेत बदली व्हावी यासाठी रस्सीखेच सुरू असल्याचे समजते आहे.